ब्लाऊजमध्ये सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे ब्लाऊजची फिटिंग. ब्लाऊजसाठी आपल्याला बाही कशी लावायची आहे, बाहीचा आकार कसा द्यायला पाहिजे, मुंड्याचा आकार कसा द्यायला पाहिजे, म्हणजे ह्या जागेवरती रिंकल्स येणार नाहीत. या सर्व समस्यांचं निराकरण आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कशी जोडायची आहे आणि त्याच्यानंतर ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती कशा पद्धतीने करायची आहे हे बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला बिलकुलही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओज येत आहेत ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, आपल्या चॅनलवरती 100 डेज चॅलेंजची सिरीज चालू आहे, तर जर तुम्ही त्याला जॉईन नसेल झाला तर नक्की जॉईन करायची आहे. रोज रात्री 9 वाजता आपले जे चॅनलवरती व्हिडिओ आहे तो येऊन जात असतो. ओके, तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाठीचा पार्ट रेडी आहे, इथे पाठीचा पार्ट रेडी आहे. त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे त्याचे दोन्ही पण पार्ट आपले रेडी आहे. हे बघा, हा एक आणि हा एक, दोन्ही पण पार्ट इथे मी रेडी करून घेतलेले आहेत. हे आपलं बॉडीचा पार्ट रेडी आहे. त्याच्यानंतर आता इथे बाही जी आहे ती पण मी इथे रेडी करून घेतलेली आहे. आता याला मी काय करणार आहे, इथून ही अशी मच्छ आकार आपल्याला द्यायचा आहे ना, तर त्याच्यासाठी हे बघा ही बाही मी अशी ठेवली, त्याच्यानंतर त्याच्यावरती ही दुसरी बाही ठेवणार आहे. हे बघा, ही सुलट ठेवली आहे, ही सुलट ठेवली आणि मग त्याच्यानंतर ही उलट तिच्यावरती ठेवलेली आहे. म्हणजे बघा हे दोन्ही पण सेम सेम आलेलं आहे. आता हे असं ठेवूयात इथे, त्याच्यानंतर याला फोल्ड करूयात अशी घडी आपली बाहीची जशी असते तशी. आणि बाहीची उंची किती आहे ते एकदा आपण कन्फर्म करणार आहोत, म्हणजे त्यानुसार आपल्याला इथे मच्छ जो आहे त्याचा आकार द्यायचा आहे. डायरेक्ट आपण कपड्यावरती देणार आहोत. हे बघा, इथे बाहीची माझी उंची येणार आहे 4.5 इंच ना, तर इथे आपले 5 इंच आलेले आहेत. हे 5 इंच आलेले आहेत. आता काय करणार आहे मी, इथे पण 5 इंच घेणार आहे. हे बघा, वरती सोडून दिलेलं आहे, इथे आपले 5 इंच घेतलेले आहे. 5 इंच घेतल्यानंतर इथे आपली कॅप हाईट किती येणार आहे, 2.5 इंचाची. तुम्ही 2.25 इंच पण घेऊ शकताय. आता काय करणार आहे मी, इथून हा जो आकार आहे हा पहिला, हा थोडासा याला मी मॅच करून घेते असा. हा पहिला आकार आहे आपला बाहीचा, जेव्हा आपण कटिंग केलेला होता. आता हा दुसरा आकार देणार आहोत आपण मच्छचा. मच्छचा आकार देत असताना इथून आपल्याला 0.75 इंच, अर्धा ते 0.75 इंच तुम्ही घेऊ शकताय. त्याच्यानंतर इथून हलकासा कर्व द्यायचा आहे आणि इथून याला हे असं जॉईन करून घ्यायचं आहे. हे बघा, हा असा हा आकार आपल्याला येणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपल्या ज्या काही चुन्या येत आहेत बाहीच्या त्या आपल्या या आकारांवरच डिपेंड असतात. जर तुम्हाला मुंढ्याचा खोल आकार देता येत नाही व्यवस्थित, किंवा मुंढा व्यवस्थित जमत नाहीये आकार देताना, किंवा बाहीचा हा आकार देताना येत नाहीये, तर याची तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. आता हे मी कट करणार आहे.
हे बघा, हे इक्वलमध्ये मी कट केलं. त्याच्यानंतर याला आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केलं मी, ठीक आहे, कारण की हा जो आकार आहे हा एका साईडने येणार आहे. खडूचे जी मार्किंग आहे ना त्याच्या अलीकडे मी कट करत आहे, डायरेक्ट मार्किंगवर नाही कट करत आहे. हे बघा, एवढा भाग मी राहू दिलेला आहे. आता इथे मध्ये सेंटरला मी इथे कट मारणार आहे, म्हणजे आपल्याला बाही लावताना सोपं पडेल. ठीक आहे, आता आपल्याला बाही लावायची आहे, त्या अगोदर आपण शोल्डर जे आहे ते जोडून घेणार आहोत. तर इथे बघा, हा जो आहे हा पाठीचा पार्ट मी इथे घेतलेला आहे, हा असा. जर एक्स्ट्रा असेल आपला इथे काही कपडा तो कट करून घ्यायचा असा. हा मी इथे कट करून घेतला आहे. पाठीचा पार्ट मी इथे सुलट ठेवलेला आहे, याच्यावरती मी पुढचा जो पार्ट आहे तो उलट ठेवणार आहे, हा असा, बरोबर. आणि इथे आपल्याला जेव्हा जॉईन करायचं असतं शोल्डर, तर असं इक्वल ठेवायचं आहे, हे इक्वल आलं पाहिजे, लक्षात घ्या, हे आपलं बरोबर इक्वल आलं पाहिजे. आणि मग इथून आपण अशी शिलाई मारणार आहोत. तर इथे काय करणार आहे मी, 0.75 इंच घेणार आहे पुढच्या बाजूने. इथे शिलाई मारत असताना इथे मी 0.75 इंच घेणार आहे पुढच्या बाजूला, इथे पाऊण घेतले आहे आणि इकडनं घेणार आहे मी अर्धा, आणि हे असं जोडून देणार आहे. हे झालं आपलं. आता इथे मी याला शिलाई मारते. इक्वल ठेवायचं आहे इकडच्या बाजूला, गळ्याची जी बाजू आहे ना इथे आपलं इक्वल आलं पाहिजे. इकडच्या बाजूला अनइक्वल आलं तरी पण चालणार आहे, कारण इथे आपण बाही जोडणार आहोत आणि जेव्हा बाही जोडणार आहोत ना तेव्हा इथे आपल्याला इथे थोडंफार कमी जास्त जे येत आहे ना ते कट करायचं असतं, पण गळ्याच्या बाजूला नाही करू शकत. तर आता इथे असं जोडणार आहे मी, त्याच्यानंतर इथून ते हे झालं एक बाजू, दुसऱ्या बाजूला सेम अशाच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. हे असं इथे ठेवलं मी आणि इकडनं 0.75 इंच, इकडनं अर्धा इंच घ्यायचं आहे. गळ्याची बाजू आपली इक्वल आली पाहिजे, त्या हिशोबानेच आपल्याला इथे जोडायचं आहे. इकडनं पाऊण घेतले आणि इकडनं अर्धा घेतले आणि ही जी गळ्याची बाजू आहे ही मी अशी इक्वल ठेवलेली आहे, हे बघा. ओके, आणि मग मी इथे हे जोडणार आहे. मागचा पार्ट झाला, पुढचा पार्ट झाला. आता इथे आपण काय करणार आहोत, बाही जोडायची आहे आपल्याला. तर बाही जोडत असताना इथे हे बघा, शोल्डर जे आहे ते बघून घ्यायचं आहे.
किती आहे, इथे आहे 3.25 इंच. एवढा पार्ट आपला एक्स्ट्रा येतो. ह्या बाजूला 3.25 आहे तर मग ह्या बाजूला किती आहे ते पण मोजणार आहोत आपण. दोन्ही बाजूचं जे शोल्डर आहे ते इक्वल आलं पाहिजे. बघा इथे पण 3.25च येते, इथे थोडंसंच एक्स्ट्रा पार्ट आहे, तर जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी इथे असा कट करणार आहे. हलकासा जेवढा वरती कट करता येईल तेवढा वरतीच कट करायचा आहे, अगदी खोल नाही कट करायचा. ठीक आहे. आता इकडनं बघा, इकडनं मी हा कट करून दिलाय, इकडनं मी कट केलेला आहे. आता याला मी काय करणार आहे, हे असं ठेवणार आहे. हे असं ठेवलं, इथून अगोदर एका साईडचं बघूयात, मग दुसरी साईड, आणि याला मी असं ठेवणार आहे. हे बघा, आणि हा जो पार्ट आहे हा असा, हा इथे थोडासा तिरकस पार्ट आलेला आहे, तर माझी शिलाई पण थोडीशी तिरकसच येणार आहे, कारण की खालचा पार्ट एक्स्ट्रा आहे, वरचा पार्ट थोडासा निमुळता आहे. तर इथे मी हे असं करून घेते थोडक्यात, इथे थोडंसं मी इक्वल करून घेते. तुमचं जर अनइक्वल येत असेल इथे तुम्ही अशा पद्धतीने कट पण करू शकता. आता याला मी हे असं करून घेतलंय बघा, आणि हे माझं बरोबर इक्वल येत आहे, कमी जास्त काहीच नाही आहे बघा. हे हा जो पार्ट आहे, बऱ्याचशा जणींचा हा पार्ट खाली वर दिसतो ना, तर जो पार्ट आपला एक्स्ट्रा असेल तो आपल्याला कट करायचा असतो. इथे माझा एक्स्ट्रा काहीच दिसत नाहीये, फक्त हे इथे थोडंसं बाहेर दिसत होतं ना, जो कपडा होता आपला अस्तरच्या बाहेरचा, तो मी थोडासा कट करून टाकला. आणि मग हे अशा पद्धतीने आपला हा मुंडा जो आहे तो रेडी आहे. इथे आपण डायरेक्टली बाही लावू शकतो. आता हा पार्ट झाला, आता दुसऱ्या पार्टला आपल्याला सेम तसंच करायचं आहे. हे बघा, हा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी अगोदर कट करणार आहे आणि एक्स्ट्रा पार्ट कट करताना फक्त वरवरच्या साईडनेच आपल्याला कट करायचा आहे, अगदी खोल आकारामध्ये कट नाही करायचा. हे झालं. आता याला पण सेम तसंच करायचं आहे. बघा असं पकडलं आहे मी, इथला जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून घेते, कारण की हा आपल्या ब्लाऊजच्या बाहेर जात आहे, हा मी कट करून टाकला. आणि इथे मी आता हे ठेवणार आहे असं. हे बघा, इथे आपल्याला बिलकुल स्ट्रेट ठेवायचं आहे आणि मग इथून हे असं ठेवायचं आहे. हे असं ठेवलं, इथून मी एक्स्ट्रा जो दिसतोय ना मला भाग, हा बघा, हा मी कट केला, म्हणजे हे आपलं इक्वल आहे. बाही जोडत असताना ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे, म्हणजे आपली काखेखालची जी टीप असते ना ही एकसारखी येत असते. आता हे आपलं झालेलं आहे, याला साईडला करूयात. सेम अशाच पद्धतीने आपल्याला ही जी बाही आपण तयार केलेली आहे ना याचं पण चेक करायचं आहे. आता मी इथे असं ठेवलं आणि याला इथे हे चेक करून घेते. हे बघा, हे पण माझे इक्वल आहे, थोडंसं अजून करून घेते मी, म्हणजे माझी जेव्हा शिलाई येईल इथपर्यंत फिटिंगची, तर इथे मला मागे पुढे दिसणार नाही. ही एक बाही झाली. आता सेम तशीच ही दुसरी बाही पण करूयात. ही अशी, हे पण माझं सेम आहे, काहीच फरक नाहीये. आता आपण बाही जोडायला घेणार आहोत. जो हा खोल पार्ट आहे ना, हा आपला पुढच्या बाजूने जोडला जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बाहीचे दोन आकार असतात. बाहीचा हा जो खोल आकार आहे हा आपण पुढच्या बाजूने जोडणार आहोत. आता मी इथे बाही लावायला घेत आहे. हे बघा, हे असं ठेवलं मी आणि हा पुढचा पार्ट इथे आहे, मागचा पार्ट माझ्या ह्या साईडला आहे. आणि मग मी इथे आता बाही लावायला घेणार आहे. तर बघा, हा पुढचा पार्ट इथे आहे आणि हे बाहीचा पण हा पुढचा पार्ट आहे. हे मी सीधी बाजू ठेवली आहे, बाहीची आपली उलट बाजू येणार आहे. आणि बरोबर इथे जो सेंटर कट केलेला आहे ना, त्याला बरोबर आपल्याला इथे शोल्डर जवळ ठेवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे बाही लावायला सुरुवात करायची आहे. मध्य सेंटरपासूनच तुम्ही लावणार आहात. इथून अशी अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि मग इथे आपल्याला शिलाई जी आहे ती मारायची आहे. एक शिलाई आपली मारली गेली आहे, अर्धी बाही आपली जॉईंट झालेली आहे. आता इथे मी धागा नाही कट करणार, धाबा वरती करणार आहे आणि कपडा असा फिरवून घेणार आहे आणि पुन्हा त्याच्यावरच मी शिलाई जी आहे ती घेणार आहे. रिटर्न शिलाई मी त्या शिलाईवरती मारणार आहे. रिटर्न डबल शिलाई मारल्यानंतर आपण जिथून शिलाईला सुरुवात केली होती ना तिथपर्यंत आपण इथे आले. इथे आल्यानंतर इथे काय करणार आहे मी, पुन्हा इकडनं दुसऱ्या साईडला शिलाई मारणार. अर्धाच इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे इथे, जास्ती एक्स्ट्राचं मार्जिन नाही घ्यायचं, नाहीतर मग आपला कपडा जो आहे, बाहीचा जो कपडा आहे तो खेचला जातो. आणि बाही लावत असताना कधीही कपडा ओढायचा खेचायचा नाहीये. हे बघा, फक्त जर तुम्हाला चुन्या वगैरे जर वाटत असतील तर तेवढा पुरता दाबा आपला असा वर करून घ्यायचा, इथे कपडा असा व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला बाही जोडायची आहे. हे बघा, बिलकुल आपली बाही कमी जास्त झालेली नाहीये, एकदम इक्वलमध्ये आलेली आहे. आता याला मी डबल टिप मारतो आणि जिथून मी सुरुवात केली होती तिथे मी शिलाई बाहेर काढून घेते. आणि हे बघा, ही आपली इथे बाही जॉईंट झालेली आहे. ओके, आता दुसऱ्या साईडला अशीच करायची आहे. आणि बाही लावत असताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जी आपली शोल्डरची जी ही बाजू आहे ना, हिला आपल्याला बॅक साईडला घ्यायचं आहे. हे असं बॅक साईडला. बऱ्याचशा जणी काय करतात ना, हे जे शोल्डर आहे हे आतमधून फोल्ड करतात. तुम्ही तसं पण करू शकताय, पण हे मला सोपं वाटतं त्याच्यामुळे मी हे अशाच पद्धतीने करते. त्याच्यानंतर याच्यावरती तुम्ही इथे ओव्हरलॉक करू शकताय.
आता इथून मी काय करणार आहे, ही जी शिलाईची मार्जिन आहे ही बॅक साईडला घेतली आहे. इथे मी अशी बॅक साईडला घेतली शिलाईची मार्जिन. त्याच्यानंतर इथे मध्य सेंटरला हा जो सेंटर आहे आपण कट केलेला बाहीचा तो ठेवणार आहोत आणि मग मी इथे सुरुवात करणार आहे मध्य सेंटरपासून पुन्हा जोडायला. आणि कपडा बिलकुल खेचायचा नाही आपण बाही जोडत असताना, ना मागचा ना पुढचा, कुठलाच नाही. अर्धा इंचाची मार्जिन घ्यायची आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे झाली एक शिलाई आपली मारून. आता मी याला पलटी केलाय आणि मग पुन्हा डबल शिलाई याच्यावरच घेत आहे. जिथे आपण सुरुवात केली होती तिथपर्यंत आलो आहोत. आता तिथून आपण ह्या साईडला बाही लावायला सुरुवात करणार आहोत. बिलकुल कपडा खेचायचा नाही, ओढायचा नाही. हे झालं. याच्यावरती डबल टिप मारूया. हे पण आपलं रेडी झाले. आता आपल्याला फिटिंग करायची आहे ना, तर फिटिंग करताना काय करणार आहोत बघा, इथून हे असं हे इक्वल करून घ्यायचं, हे असं इक्वल करायचंय आणि हे पण असं इक्वल करून बघायचं आहे. ओके, हे इक्वल बघितलं आहे. थोडंफार जर आपल्याला कपडा जास्ती कमी वाटत असेल तर एका साईडला आपण शिलाई मारू शकतो. बघा इथे माझा हा जो वरचा पार्ट आहे हा थोडासा फुगलेला दिसतोय ना वरती, हा बघा हा असा लावल्यानंतर खेचायचं नाहीये, फक्त बघायचं. इथे माझा कमी जास्त दिसतोय, ठीक आहे. तर मी काय करणार आहे, इथे जी स्लीव्ज आहे ना इथून हलकसं पुन्हा इथे अशी शिलाई मारणार आहे. किती अंतरावरती इथून घेतलं आणि इथे मी बाहेर काढणार आहे. जर तुमचं असं होत असेल तर तुम्ही अशी शिलाई मारू शकताय, नसेल होत तर काही हरकत नाही, डायरेक्टली टिप मारू शकताय. आता हे झालं. आता इथून याच्यावरती घेतलं आणि मग इथून हे असं घेतलं आणि इथून हे असं, ठीक आहे. सर्व काही इक्वल आलेलं आहे, आपल्या एकसारखं आलेलं आहे. आता इथे मी काय करणार आहे, इथून सुरुवात करणार आहे शिलाई मारायला. अगदी कडेला कडेला आपल्याला शिलाई मारायची आहे. हे झालं. आता याला आपल्याला हलकं हलकंसं कट करून घ्यायचं आहे शिलाईच्या बाहेर. म्हणजे हे जेव्हा आपण फोल्ड करणार ना तेव्हा हे जे चिंध्या वगैरे होत्या ह्या ज्या दिसत होत्या एक्स्ट्रा त्या दिसणार नाही. आता याला असं बॅक साईडला असं फोल्ड करूया. हे असं मी इथे फोल्ड केलं आणि मग इथून मी शिलाईच्या जे टिपा आहेत आपल्या फिटिंगच्या, जसं आपण पहिल्या ब्लाऊजला घेतल्या होत्या सेम तशाच घेणार आहोत. ठीक आहे, इथे दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर इथे कमर घेर मोजून घ्यायचा आहे. सेम हे अशाच पद्धतीने ह्या बाजूला पण करणार आहे मी. इथे पण जोडून बघूया कमी जास्त काय दिसतं इथे, इक्वल आहे की नाही. तर हे इकडचा जो पार्ट आहे हा बरोबर माझा इक्वल आलेला आहे. ठीक आहे, तर आता याला मी शिलाई मारणार आहे कडेला. ही इथे मी इक्वल शिलाई मारली. आता जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी इथे कट केला, हा इथे कट केला. आता याला मी ओपन करणार आहे. इथून ओपन करूया, सॉरी बॅक साईडला घेणार आहोत. इथून हे असं केलं आणि मग इथे मी दंडघेर मोजून इथे दंडघेर मी मोजला आणि 3 3 एकसारख्या सरळ मी इथे टिपा मारणार आहे. ही शिलाई मारत असताना पण आपल्याला कपडा खेचायचा ओढायचा नाही, नाही तर मग काय होतं ना इथे रिंकल्स यायला लागतात, इथे आपले रिंकल्स यायला लागतात. ठीक आहे, तर ही शिलाई मारत असताना पण आपण कपडा खेचणार ओढणार नाही. आता हे एका बाजूची झाली, आता दुसऱ्या बाजूला आपण सेम अशाच पद्धतीने मी 3-3 शिलाई जी आहे ती मारून घेणार आहे. दंडघेर होता आपला तेवढा मोजून घ्यायचा आहे. जो काही तुमचा दंडघेर असेल तेवढा तुम्ही इथे मोजून घेऊ शकताय. आणि मग इथे मी शिलाई मारणार आहे 3-3. हे बघा इथे थोडंसं खालीवर झालंय ना, याला हलकंसं इथून कट मारून टाकूया. याला दुसरी शिलाई घेणार आहे.
आता तिसरी शिलाई घेणार आहे. आणि ही झाली आपली फिटिंग रेडी. ते कमर घेर किती येत आहे ते मोजायचं आणि मग त्या हिशोबाने आपली फिटिंग जी आहे ती रेडी झालेली आहे. आणि आपलं blouse पण इथे हे बेल्टवालं blouse जे आहे ते रेडी झालेलं आहे. ते बघा इथे कमर घेर थोडंसं जास्ती आहे तर मी अजून एक एक शिलाई मारून घेणार आहे. अजून एक चौथी शिलाई आपल्याला कशी मारायची, जे आपण बाहीला न घेता इथून सुरुवात करणार आहोत. बाहीला आपल्याला शिलाई नाही मारायची ना, तर इथून मी खालून सुरुवात करणार आहे, इथून इथे आणि ते मुंड्यामध्ये बाहेर काढून टाकणार आहे. जेवढं आपलं कमर घेर असेल त्यानुसार तुम्ही इथे शिलाई मारू शकताय. हे एक पार्ट झालं. आता हे दुसऱ्या बाजूला पण सेम तसंच करायचं आहे. तर हे झालं.
आणि हे अशा पद्धतीने इथे आपलं हे ब्लाऊजची फिटिंग रेडी झालेली आहे. त्याला आपण बाही कशी जोडली ते पण बघितलं आहे आणि फिटिंग कशी केली आहे ते पण बघितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये ज्याच्यामध्ये खूप सारी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे शिलाईविषयीची. तोपर्यंत बाय बाय.